श्री स्वामी समर्थ मित्रांनो तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकले तर तुमचे जीवन नक्कीच बदलून जाईल एक अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दुःखी असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे दोन वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तू अजिबात लक्ष देऊ नको पण ज्यांनी वाईट वेळेत तुला साथ देऊन तुझी चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल तू कधीच विसरू नको तीन तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील चार बाळा मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हाक मार पाच लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही सहा कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल सात विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे अटू नकोस ठाम राहा आणि ते कृतीत आण आठ जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल नऊ तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगास त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून दहा अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल तर मित्रांनो कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका